आज पारडगांव के अंदर जो कैंप रखा गया है, इस कैंप की कामयाबी के पीछे यहाँ पर जो पारडगांव के सरपंच, उप सरपंच जैसा कि बाबा भाई और यहाँ पर जितने भी जैसा कि मस्जिद मौलाना यहाँ पे लोग हैं, इन्होंने हमको बहुत कोऑपरेट किया. उमर होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज रिसर्च सेंटर का इलेक्ट्रिशियन पी आर होने के नाते मेरी भी एक जिम्मेदारी ये है कि इन लोगों का शुक्रिया अदा करना कि पारडगांव के अंदर इन लोगों की टीम ने जो अच्छा काम किया है, इसका बदल अल्लाह मैं कहीं ना कहीं देखा और गवर्नमेंट को भी इसका मदद पड़ेगा कि पारडगांव वालों ने गवर्नमेंट की एक मदद की है. तो जज़ाकल्लाह आप पारडगांव के सभी लोगों का, ग्राम पंचायत का और यहाँ के जो कार्यकर्ते जिन्हें हमको सपोर्ट किया, उनका उमर होम्योपैथिक कॉलेज की तरफ से बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद.
सीमा म्हैसाळे, मेडिकल सुप्रिटेंडंट, उमर होमिओपॅथिक कॉलेजचे मुनिरा हॉस्पिटल येथे काम करत आहे. आणि आमच्या कॉलेजकडून आम्हाला माननीय उपमुख्यमंत्री कम्युनिटी हेल्थ कॅम्पच्या अंडर त्याच्यामध्ये अ, सर्व लोकांच्यासाठी एक मोफत रक्त तपासणी व ई सी जी आणि बाकीचे सर्व होमिओपॅथिक ट्रीटमेंट यासाठी आम्ही हे कॅम्प आयोजन केलेलं आहे. आणि हा सगळा म्हणजे आपल्याला उपमुख्यमंत्रींच्या कार्यालयाकडून ज्याप्रमाणे अ, स त्यांच्याकडून माहिती मिळाली त्याप्रमाणे हे चालू केलेले आहेत. आमच्याकडे टोटल आम्ही दहा कॅम्प करत आहोत. त्यातला आमचा हा आठवा कॅम्प आहे. आणि प्रत्येक आम्ही जे जे छोटे छोटे गावं आहेत तिथं जाऊन त्या गावात आम्ही अगोदर सरपंचांशी जे काही असेल त्याच्याशी बोलणी करून त्याप्रमाणे हे कॅम्प आयोजन करतो. आणि तिथं सर्व आपले जे काही लोक आहेत ह्या खेड्यापाड्या गावातली की ज्यांना वेगवेगळ्या टेस्ट मिळू शकत नाही, तर अशा आम्हाला गव्हर्नमेंटकडून फिफ्टी नाईन एकोणसाठ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट आहेत, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे डायबिटीससाठी टेस्ट आहेत, लिव्हर फंक्शन टेस्ट आहेत, किडनीसाठी टेस्ट आहेत, महिलांच्यासाठी ज्या काही हार्मोनल टेस्ट लागतात थायरॉईड वगैरे ह्या पण ह्याच्यामध्ये आहेत. अशा जवळजवळ खूप महागात असणाऱ्या आणि ज्या इथं अवेलेबल नाही आहेत खेडेगावात अशा प्रकारच्या टेस्ट या आम्ही या लोकांच्यासाठी अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आणि ती लोकं येतात, त्या टेस्ट करतात, त्याचे रिपोर्ट्स आम्ही त्यांना त्याप्रमाणे देतो. आणि हे सर्व आपल्याला गव्हर्नमेंटकडून मिळत आहे. त्याच्याप्रमाणे आम्ही खूप साऱ्या लोकांचे ई सी जी पण केलेले आहेत. तर अशा प्र छोट्या छोट्या गावातसुद्धा आमचे जवळजवळ दोन दोनशे पेशंट झालेले आहेत. आणि त्यामध्ये खूप जणांचे आम्ही लॅबोरेटरी टेस्ट आणि ई सी जी वगैरे केले आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना होमिओपॅथिक मेडिसिनसुद्धा फ्रीमध्ये अवेलेबल केलेलं आहे. हे आमच्या मुनिरा हॉस्पिटलकडून आम्ही पूर्णपणे फ्री ठेवतो. त्यासाठी आमची पूर्ण डॉक्टर्सची टीम आहे. ती टीम वेळोवेळी त्या त्या गावात जाऊन आणि आता सध्या अ, खेडेगावात हा काही सोयाबीनचा आणि ह्याचा सीझन चालू असल्यामुळे आम्ही त्याची पण काळजी घेतो की सकाळी लवकर जाऊन त्या लोकांना जेवढी आम्हाला मॅक्झिमम सेवा देता येईल तेवढी आम्ही देतोय. आणि त्यासाठी आम्हाला इथले आमचे पी आर ओ मुईनभाई असतील किंवा वेगवेगळ्या गावचे सगळे सरपंच असतील आणि आमची पूर्ण डॉक्टर्सची टीम, आमचे मेडिकल कॉलेजचे स्टुडंट हे सर्वजण सहकार्य करत आहेत आणि त्यामुळं आम्ही हे एक टीमवर्क म्हणून करतो आणि याच्यामध्ये आम्हाला आनंद पण मिळतो आहे. आणि आम्ही गव्हर्नमेंटचं माननीय उपमुख्यमंत्र्यांनी ज्यांनी हा उपक्रम केला त्यांचे पण खूप खूप आभारी आहे. आणि त्याचप्रमाणे हे गावचे सरपंच.